होल्ड. एजे फक्त बघतायत. होल्ड. स्लो राईट लेफ्ट पॅनिंग. AJ पे होल्ड. बघ ऑपरेटरही बघत आहे त्यांच्याकडे. होल्ड. एक मोमेंट क्रिएट झाला. होल्ड.
देखते रहिए, देखते रहिए, देखते रहिए.
करेक्ट. हात पे जाना. वल्लरी हात काढण्याचा प्रयत्न करशील. करेक्ट. टिल्टअप वल्लरी पे. सगळे तिकडे बघतायत. पुढे
AJ, सगळे बघतायत, सोडा ना हात. AJ.
AJ आम्ही जिंकलो.
देख लो.
AJ.
अ, ब- तू तुझी बांगडी फुटली ना रे, सांभाळ. कॉंग्रॅट्स.
सगळे एनर्जी दाखवा, एनर्जी ठेवा थोडीशी. किशोर तू पण खुश राहा, एजेचं ड्रीम आहे. AJ Leela एकमेकांकडे बघा मध्ये मध्ये. करेक्ट. सगळे ओरडतायत, ओरडतायत. करेक्ट. AJ तिला बघताय तुम्ही. करेक्ट. चांगला खेळ चालू द्या. परत खेळताय, खेळताय, खेळताय. हात पकडू नका, थांबा. AJ तिला बघताय. अचानक मनात काहीतरी थॉट आला. करेक्ट. हात पे जाना AJ के. होल्ड. आणि AJने हात धरला. करेक्ट. टिल्टअप. होल्ड. त्याने हात धरला, बघितलं. होल्ड.
AJ. AJ.
Hello, हाय, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. आज आपण आलेलो आहोत navri mile hitlerla मालिकेच्या सेटवर. AJ आपल्यासोबत आहे, पण हटके लुकमध्ये आहे. तुम्हीच बघा काय ते. तर AJ, हा नवीन लुक दिसतोय, नेमकं काय प्रकरण आहे हे सगळं?
ते तुम्ही बघाल एपिसोडमध्ये. काय आत्ता सांगितलं तर मजा येईल सगळी.
बरं, पण हा लुक खूपच छान दिसतोय तुमच्यावर. क- कशी तयारी झाली आणि किती वेळ लागला?
आम्ही खूप फटाफट करतो, आम्हाला काय वेळ लागत नाही. सेटवर तुम्ही आलात की झटझट दुसरे सीन्स करायला लागतात, तर पाच मिनिटात.
बरं, आता पण आपण सध्या खूप घाईत आहोत. नेमकी आता फायनली Leela आणि तुमचं सगळं जुळून आलेलं आहे. प्रेम व्यक्त अजून ऑफिशियली झालं नाहीये, तर त्याबद्दल काय सांगाल? कधी होणार आहे? काय काय प्लॅन?
अं, चाललंय, स्टोरी तर चालली आहे त्याप्रमाणे. AJ प्लॅन करतोय, अ, त्याला पण रिअलाईज होतं की प्रेमात पडलाय तो आता. सो हळूहळू एक चांगल्या पद्धतीने करेल तो जे काही करेल ते, पण ते तुम्हाला ते बघावं लागेल थांबून.
बरं, तर एक शेवटचा प्रश्न, हा फायनली प्रेमाचा महिना सुरू झालेला आहे, तर या
हो, व्हॅलेंटाईन, या Valentine day, Feb Feb yes.
तर या महिन्यात आम्हाला बघायला मिळणार आहे का लव्ह स्टोरी सुरू होताना फायनली?
हो, नक्कीच. आम्ही त्याच दिशेने चाललेलो आहोत. अ, तर हा महिना पूर्ण तुम्हाला प्रेम मिळेल नवरी मिळे हिटलरमध्ये.
तर navri mile hitlerla मालिकेच्या सेटवर आपण आहोत. Leela आपल्यासोबत आहे एका नवीन लुकमध्ये. काय म्हणते Leela, जाणून घेऊया. Leela, काय सांगशील सीनबद्दल?
खरं तर रेवू आणि यश तो अंगठी शोधण्याचा गेम खेळतायत, पण एजेना असं इमॅजिन होतं की मी आणि एजे खेळतोय. सो मी आता पूर्ण अ, रेवतीचा जो लुक होता नवरीचा तो गेटअप केलाय आणि एजेनी यशचा पूर्ण लुक केला आणि आम्ही तो सिक्वेन्स खेळला अ, केला जिथे एजे खूप प्रेमाने ते खेळतायत, माझा हात पकडतायत वगैरे, असा क्यूट सीन होता. एजे, एजे काय करताय तुम्ही?
ब्रिजचा रिव्ह्यू आता.
आता?
चल आपण बाहेर जाऊ.
ब्रिजचा रिव्ह्यू एजे एजे पण कर फक्त.
एजे एजे करू रे.
हा, वाईट पण करतो इकडे.
ये ये करेंगे तो.
Ready sir, action.
A J, A J.
Okay sir.
Okay.